महाराष्ट्रातील टॉप पाच उन्हाळी पर्यटन स्थळे आणि यातील नंबर एकच्या ठिकाणाला तर महाराष्ट्राचे काश्मीर समजलं जातं. नंबर पाच, भंडारदरा. सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेले हे ठिकाण निसर्ग सौंदर्याने नटलेले आहे. आर्थूर लेक, रंधा धबधबा आणि कळसुबाई शिखर हे इथली खास ठिकाणे आहेत. नंबर चार, चिखलदरा. विदर्भातील एकमेव हिल स्टेशन म्हणून चिखलदराला ओळखले जाते. तेथील मेळघाट व्याघ्र प्रकल्पामुळे ते प्रसिद्ध आहे. गाविलगड किल्ला, हरिकेन पॉइंट आणि पंचबल पॉइंट ही इथली प्रसिद्ध ठिकाणे आहेत. नंबर तीन, लोणावळा खंडाळा. मुंबई आणि पुण्याला जवळ असणारी ही लोकप्रिय थंड हवेची ठिकाणे आहेत. येथील बुशी डॅम, टायगर पॉइंट आणि राजमाची किल्ला ही पर्यटकांची आवडती ठिकाणे आहेत. नंबर दोन, माथेरान. भारतातील वाहनमुक्त हिल स्टेशन म्हणून माथेरानला ओळखले जाते. इथे जाण्यासाठी तुम्हाला नॅरोगेज ट्रेन किंवा ट्रेकिंग करावे लागते. लुईस पॉइंट, मंकी पॉइंट आणि सनसेट पॉइंट ही इथली आकर्षक ठिकाणे आहेत. आणि नंबर एक वर आहे महाबळेश्वर. स्ट्रॉबेरीची राजधानी म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण हिरव्यागार टेकड्यांनी वेढलेले आहे. महाबळेश्वरला महाराष्ट्राचे काश्मीर म्हणूनही संबोधले जाते. इथे तुम्ही प्रतापगड किल्ला, वेण्णा लेक, एलिफंट पॉइंटला भेट देऊ शकता.